या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद दामाजीनगर गटाचे अधिकृत उमेदवार अर्थात आपल्या भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रमेश श्रीमंत भांजे, बोराळे गण पंचायत समिती गणाच्या भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय सौभाग्यवती महोदया जयश्रीताई संजीव कवचाळे व ब्रह्मपुरी गणाच्या भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय सौभाग्यवती महोदया सविताताई मधुकर कोकरे या तीनही उमेदवारांचं चिन्ह आहे विकासाचं प्रतीक अर्थात कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी येत्या 7 तारखेला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला लोकशाहीनं प्रदान केलेला आपला बहुमोल मतदानाचा हक्क बजावून परिवर्तनाच्या या नव्या पर्वावरती दादासाहेबांच्या साक्षीनं येत्या 9 तारखेला आपण आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज होऊया. यानंतर जर आपलं मनोगत या ठिकाणी कोणाला मांडायचं असेल, महिला ताईंमधून जर कोण बोलणार असेल तर विनंती आहे आपण तिथेच बोलू शकता. कोण बोलणार असेल तर कृपया आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं. या ना सरपंच, गावकरी सरपंच या या विजय संकल्प सभेच्या निमित्तानं दामाजीनगर गटातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर ग्रामस्थ सहकारी पंचक्रोशीतून आलेल्या व या सभेच्या निमित्तानं बहुसंख्येने उपस्थित झालेल्या सर्वच आमच्या नागरिक बंधू भगिनींचे या ठिकाणी दामाजीनगर गटाच्या वतीनं अर्थात जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणाच्या वतीनं स्वागत. यानंतर आदरणीय उमेदवार जयश्री ताईंना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं. एकदा आपले दोन्ही हात वरती करा, दोन्ही हात वरती करून एकदा जोरदार टाळी आपल्या जयश्री ताईंसाठी. क्या बात आहे. यानंतर आपणा सर्वांच्या समोर व्यक्त होतील बोराळे गणाच्या पंचायत समितीच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय सौभाग्यवती महोदया जयश्रीताई संजीव कवचाळे मॅडम.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे विद्यमान सर्वांचे लाडके आमदार माननीय समाधानदादा आवताडेजी, त्यांच्या समवेत मंचावरती विराजमान सर्वच सन्माननीय व्यक्तिमत्व, मी सर्वांचं नाव घेण्यात वेळ न दवडता सर्वच त्यांच्या पदाप्रमाणे त्यांचा सन्मान करीत सर्वच सन्माननीय व्यक्तिमत्व आणि अगदी बोराळे पंचक्रोशीतून सर्व भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे, निष्ठा असणारे, आवर्जून या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व बंधू आणि अगदी 3 वाजल्यापासून महिलांची संख्या, आज रविवार आहे, बोराळचं बाजार आहे, त्यामुळे आता महिला काही उठून गेल्या बाजारासाठी. 3 वाजल्यापासून देवाभाऊंच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आमदार साहेबांच्या सगळ्या लाडक्या बहिणी 3 वाजल्यापासून ताटकळत इथे बसलेल्या आहेत. तर सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून या बोराळे नगरीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद गटातून माननीय रमेश भांजेजी तसेच ब्रह्मपुरी गणातून सौभाग्यवती सविताताई कोकरेजी आणि स्वतः मी पंचायत समिती गणातून जयश्री कवचाळे आज आपल्या समोर एका निर्णायक क्षणी आपल्या.